या व्हिडिओमध्ये आपण TET teacher eligibility taste या परीक्षेचे जे दोन पेपर असतात, पेपर क्रमांक 1 आणि पेपर क्रमांक 2, तर या दोन पेपरबद्दल आपण स्वतंत्र तर बोलूयात, पण पहिल्यांदा पहिल्या पेपरबद्दल. पेपर क्रमांक 1 जो आहे म्हणजेच त्याला आपण प्रायमरी लेवल म्हणतो, प्राथमिक स्तरवाला. तर या पेपर क्रमांक 1 या पेपरचे नेमके स्वरूप कसे असते, मग त्यानंतर आपण एक एक बाबी एक सविस्तर जाणून घेणार आहोत. त्याची एक आपल्या चॅनलवर प्लेलिस्ट येणार आहे आणि त्या प्लेलिस्टमध्ये अभ्यासक्रमापासून तर आपण जो तुमच्या आवडीचा विषय घेतो तो म्हणजे इंग्रजी व्याकरण, आणि सर्वांना समजेल अगदी सोप्या भाषेमध्ये अशा पद्धतीने तुम्हाला त्या संदर्भात म्हणजे इंग्रजी व्याकरणाचे फ्री ऑफ कॉस्ट आपल्या चॅनलवर, या यूट्यूबच्या चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ ते मिळतील. त्यामुळे या चॅनलला तुम्ही आला असताना पहिल्यांदा तर सबस्क्राईब करायचं आहे. मग या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पेपर क्रमांक 1 प्रायमरी लेवलचे जो पेपर आहे तर त्याचे स्वरूप कसे असणार आहे. तर एक्झॅक्टली स्वरूप कसे असणार आहे, नेहमीप्रमाणे अगदी कमी आणि जेवढ्या कामाच्या गोष्टी आहेत तेवढ्याच आपल्या या चॅनलवर बोलल्या जातात. बघा, पेपर क्रमांक 1. आता पेपर क्रमांक 1 त्यालाच आपण प्राथमिक स्तर पण म्हणतो. कधी कधी तुम्ही ऐकलं असेल की प्राथमिक स्तर, प्राथमिक स्तर म्हणजे पेपर क्रमांक 1. आता पेपर क्रमांक 1 म्हणजे त्याच्यामध्ये कोणते वर्ग येतात, तर पहिली ते पाचवी, पहिली ते पाचवी, इयत्ता पहिली ते पाचवी हे जे जे स्वरूप आहे म्हणजे या पेपरचं इयत्ता पहिली ते पाचवीचं जे काही हे असतात म्हणजे क्लास असतात, तर त्या संदर्भात हा पेपर क्रमांक 1 आहे. याला एकूण गुण किती असतात, तर एकूण गुण असतात 150 गुण म्हणजे 150 गुण. मग या पेपरमध्ये एक प्रश्न हा किती मार्काला असतो, तर एका मार्काला असतो. मग असे एकूण किती मार्क्स झाले, तर 150 प्रश्न 150 गुण, म्हणजे 150 प्रश्न असणारे या पेपर क्रमांक 1 मध्ये आणि 150 प्रश्न आणि 150 गुण असणार आहेत त्याला, म्हणजे जेवढे प्रश्न तेवढे गुण असणार आहेत. आता याच्यामध्ये एक गोष्ट तुम्हाला इथे क्लिअर असायला पाहिजे की याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही आणि तो प्लस पॉईंट आहे. आता याच्यामध्ये घटक वाईज जर आपण पाहिलं की विषय म्हणजे नुसार जर आपण विचार केला तर बघा, आपण एक एक घटक आता समजून घेऊयात त्यांना किती गुण आहेत. तर आपण जर याच्यातला जर आपण जर ऑब्झर्वेशन केलं तर प्रति घटकाला 30 30 30 30 प्रश्न 30 30 मार्क्स आपल्याला पाहायला मिळतात आणि बहुपर्यायी प्रश्न असतात, बरोबर. म्हणजे तुम्हाला ऑप्शन दिले जातात चारपैकी निवडा वगैरे, म्हणजे MCQs टाईपचे. बघा, पहिला घटक बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या पेपर क्रमांक 1 मध्ये असतं. त्यासाठी प्रश्न विचारले जातात 30 आणि गुण असतात 30. त्याचप्रमाणे भाषेच्या संदर्भात दोन वेगवेगळे त्याच्यामध्ये सेक्शन असतात, एक असते इंग्रजी व्याकरणाची आणि दुसरी म्हणजे आपली मराठी भाषा.
मग बघा, भाषा 1ला जे आहे एकूण 30 प्रश्न असतात, त्याला 30 गुण असतात, म्हणजे प्रतिप्रश्न 1 मार्क. त्यानंतर भाषा 2 म्हणजे भाषा 2, त्याला पण जर आपण पाहिलं 30 प्रश्न, गुण पण 30च, म्हणजे सर्वांना 30 प्रश्न प्रत्येक टॉपिक वाईज. त्यामुळे तुम्हाला टॉपिक करताना आणि या पेपरमध्ये मार्क काढताना तुम्हाला जे टप टॉप जे हे आहेत म्हणजे याच्यामधले जे घटक आहेत तर ते तर करायचेच आहेत, पण सर्व जे आहे घटकांना वेटेज गेलं पाहिजे, कारण समान वेटेज आहे. कारण की एक शिक्षक जो आहे म्हणजे इयत्ता पहिली ते पाचवी या वर्गाला शिकवण्याची जी पद्धत आहे तिथं असं राहणार का की एका एका घटकाला सोडलं की त्या पोरांना शिकवलंच नाही, दुसरं शिकवलं चालेल नाही. तर त्यामुळे सर्वसामान त्यांनी जे गुणांचं वर्गीकरण आहे तर ती समान केलेलं आहे. ही बाब त्याच्यातनं एक लॉजिकली आपण समजून घ्यायची आहे. त्यानंतर गणित. आता गणितमध्ये विचार केला एकूण 30 प्रश्न, सर्व बहुपर्यायी आहेत, हे दिसतंय तुम्हाला, 30 प्रश्न 30 गुण. त्यानंतरचा शेवटचा घटक म्हणजे परिसर अभ्यास. आता परिसर अभ्यासमध्ये पण 30 प्रश्न आहेत आणि 30 गुण आहेत, म्हणजे एकूण प्रश्न जर आपण विचारात घेतले तर 150 प्रश्न होतील. किती होतील? 150 प्रश्न. आणि 150 प्रश्न होतील आणि गुण पण मग ऑब्विसली किती होतील? 150.